जे लोक पहाटे तीन ते पाच या वेळेत लघवी करण्यासाठी उठतात त्यांचे रहस्य तुम्हाला जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करणाऱ्यांसाठी उठणाऱ्यांना हे रहस्य जाणून तुम्हाला धक्का बसेल. प्रिय भक्तांनो, तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठता का? तुम्हाला पहाटे तीन ते पाच दरम्यान लघवी करावी लागते का? मग सावध राहा. सामान्य गोष्ट नाही. महाराजांनी सांगितलेले हे रहस्य तुमची झोप हिरावून घेईल. शेवटी भक्तांनो, हे विश्व तुम्हाला काय सांगू इच्छिते, रहस्य काय आहे, शेवटी तुम्हाला कोणता दिवस संकेत देत आहे आणि हे मोठ्या विनाशाचे लक्षण आहे की ते शुभ अर्थाचे लक्षण आहे की येणाऱ्या मोठ्या आपत्तीचे लक्षण आहे. मित्रांनो, गोष्ट अशी आहे की सल्ला देणे आमचे काम आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा ही तुमची इच्छा आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्की सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट वाचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची इच्छा आहे. तुम्ही स्वतः खूप शहाणे आहात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंत वेळ हा सामान्य वेळ नाही. या काळात विश्वासातील अनेक शक्ती जसे की देव, देवदेवी, भूत, आत्मे इत्यादी सक्रिय असतात आणि त्या सर्वांना मानवाकडून म्हणजेच आपल्याकडून सिग्नल मिळवायचे असते. प्रिय भक्तांनो, जेव्हा आपण आपल्या आयुष्यात काही चुका करतो तेव्हा देव आपल्याला सिग्नल देतो आणि आपल्याला सांगू सांगतो आपल्याला सांगू इच्छितो की आपण आपल्या आयुष्यात ज्या काही चुका करत आहोत त्या आपण भविष्यात करू नये. तसेच जर आपण काही चांगले करत असो तर देव आपल्यावर प्रसन्न असतो. देव आपल्यावर प्रसन्न असतात. आपले पूर्वज आपल्यावर, आपल्या कुटुंबातील देवदेवतांवर प्रसन्न असतात. म्हणूनच भक्तांनो, ते आपल्याला सिग्नल देखील देतात, ज्यामध्ये अनेक सिग्नल असतात. कधीकधी आपण रात्री उठतो तर कधीकधी आपल्याला स्वप्नातही काही संकेत दिसतात. जर तुम्ही पहाटे तीन ते पाच या वेळेत जागे होत असाल तर प्रिय भक्तांनो, देवासमोर असो किंवा आत्मासमोर असो किंवा तुमचे पूर्वज तुम्हाला काही संकेत देतात. तुम्ही पहाटे एक ते दोन या वेळेत जागे झाला तर तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. एक ते दोन ही वेळ भूत आणि पिशाच असते. या काळात सर्व नकारात्मक शक्ती आपल्या पृथ्वीवर इकडे तिकडे फिरत असतात. जर तुम्ही पहाटे एक ते दोन या वेळेत जागे झाला तर तुम्हाला तुमच्या घरात एखाद्या भूताची सावली असू शकते किंवा एखादं भूत किंवा आत्मा तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुम्हाला काही सांगू इच्छित असेल तर अशा परिस्थितीत प्रिय भक्तांनो, येणाऱ्या काळात तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल.
तुमच्या आयुष्यात काही मोठी आपत्ती येऊ शकते. तुमच्या कुटुंबाला मोठ्या समस्या येऊ शकतात. तुमची मुले धोक्यात येऊ शकतात. तुमची कामे बिघडू शकतात. त्यामुळे तुम्हाला खूप सावधगिरी बाळगावी लागेल. तुम्हाला काही विशेष उपाय उपाय करावे लागतील. रात्री एक ते दोन या वेळेच्या अंतराने तुम्ही जागे होत असाल तर सामान्य गोष्ट नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही या वेळेच्या अंतराने जागे होता तेव्हा तुम्हाला हनुमानजींचे ध्यान करावे लागेल. मित्रांनो, जेव्हा तुम्ही या वेळेच्या दरम्यान उठता म्हणजेच एक ते दोनच्या दरम्यान उठत असाल तर तेव्हा हनुमानजींचे ध्यान करा आणि एक मंत्र आहे तर तो काळजीपूर्वक ऐका किंवा तो मंत्र तुम्ही म्हणा. हो हनुमान ते नमः. मंत्र खूप काळजीपूर्वक आहे, मी तो पुन्हा सांगेन. हो हनुमंते नमः. तुम्हाला हा मंत्र जप करावा लागेल. जेव्हा तुम्ही या वेळेच्या अंतराने जागे व्हाल आणि नंतर तुम्हाला पुन्हा झोप लागेल तेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करताना करा. तुम्हाला त्रास देणारे भूत आणि आत्मे जे काही पिशाच असतील, तुम्हाला घरात एवढी चिंता, तुमच्या घरात शरीरात एवढी चिंता ती तुमच्यापासून दूर जातील. हनुमानजी रक्षण तुमचे करतील, हनुमानजी तुमचे रक्षण करतील. आता पुढील गोष्ट म्हणजे पहाटे दोन ते तीन दरम्यान तुम्हाला जर जागी जाग येत असेल तर तुम्ही देखील खूप मोठे लक्षण आहे. हे एक खूप धोकादायक लक्षण आहे. जर तुमची झोप पहाटे दोन ते तीन दरम्यान येत असेल, झोप उडत असेल तर तुम्हाला या वेळेच्या अंतराने खूप काळजी घ्यावी लागेल. जर तुमची झोप रात्रीच्या वेळेत उठत असाल तर तुम्ही काहीतरी चुकीचे करत आहात किंवा चुकीचे काम करणे थांबवा. त्यामुळे तुमच्या पूर्वजांना खूप समस्या येत आहेत, तुमच्या पूर्वजांना दुःख होत आहे. त्यामुळे तुम्ही खूप काळजी घेतली पाहिजे. जर तुम्हाला हे संकेत समजले नाही तर तुमच्या आयुष्यात खूप मोठा विनाश होऊ शकतो. जेव्हा पूर्वज आपल्याला आपल्यावरती रागवतात तेव्हा आपले संपूर्ण जीवन बिघडते. आनंद, शांती एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातून सर्व काही हिरावून घेतले जाते. संपत्ती देखील गमावली जाते. नातेसंबंध तुटतात. त्यांची निरोगी शरीरही आजारांना भेटले जाते. त्यामुळे कुटुंबात तणाव निर्माण होतो. म्हणूनच जर तुम्ही पहाटेच्या या तीन दोन ते तीन वाजेच्या दरम्यान जागे होत असाल तर तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. आणि भक्तांनो, तुम्हाला तुमच्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय आहेत ते करावे लागतील. त्यासाठी तुम्हाला कुत्र्याला भाकरी खावी खायला द्यावी लागेल. माशांना पिठाचे गोळे खायला द्यावे लागतील. हे सर्व अमावस्येच्या दिवशी द्यावे लागेल. मित्रांनो, जर तुम्ही उपाय करायला सुरुवात केली तर तुमचं जड राहू देखील बरा होईल. त्यासोबतच काही कारणास्तव पूर्वजांना होणारा त्रासही दूर होईल. समस्या तुमच्या जीवनातील दूर होतील आणि तुमचे पूर्वज मुक्त होतील, पूर्वज आनंदी होतील. तुमच्या आयुष्यात पुन्हा सर्व काही चांगले होऊन हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही पहाटे तीन ते चार दरम्यान उठत असाल तर तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. हा काळ खूप धोकादायक आहे. जेव्हा आपल्या घरातील कुलदेवता आपल्यावर रागवते, जेव्हा आपल्या घरातील देवता कुलदेवता जर तुम्हाला माहीतच नसेल तर अनेक लोकांमध्ये सर्पदेवता देखील असतात. जेव्हा ही देवता आपल्यावर रागवते तेव्हा ते आपल्याला एक संकेत देते की तुम्ही काहीतरी चुकीचे करत आहात, त्यामुळे तुम्ही चुका करणे थांबवावे. बऱ्याच लोकांना त्यांच्या घरातील कुलदेवतेची आठवणही राहत नाही. असे बरेच लोक आहेत जे त्यांच्या घरातील कुलदेवतेची पूजाही करत नाहीत. त्यामुळे कुलदेवता रागवते आणि तुमच्या जीवनात समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे त्यांच्या जीवनातील कधीच प्रगती होत नाही. कुटुंब कधीही प्रगती करू शकत नाही. कुटुंबात भांडणे, क्लेश, वादविवाद किंवा मुलं आजारी पडतात, मुलांचे लग्न होत नाहीत, लग्नात अडचणी येतात, समस्या अशाच उद्भवतात. आपल्याकडून जेव्हा आपण कुलदेव कुलदेवतांचे रक्षण होत नाही तेव्हा या सर्व समस्या उद्भवतात. म्हणूनच अशा परिस्थितीत तुम्हाला काळजी घ्यावी लागेल, कुलदेवतेची सेवा करावी लागेल. भक्तांनो, जर तुम्ही तीन ते चार वाजेच्या दरम्यान जागे होत असाल तर तुमची कुलदेवता तुम्हाला संकेत देत आहे की तुम्हाला आता काळजी घ्यावी लागेल आणि तुम्हाला कुलदेवतेची पूजा करावी पूजा करायला सुरुवात करावी लागेल. म्हणूनच दुपारी तीन ते चार या वेळेत तुम्हाला या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील कुलदेवतांची पूजा करावी लागेल. कुलदेवीला धूप दीप अर्पण करावा लागेल. आता पुढची गोष्ट अशी आहे की मी तुम्हाला रात्री तीन ते चार वाजेपर्यंत वेळ सांगितले आहे. पहाटे चार ते पाच वाजेपर्यंतची वेळ खूप खास आहे. जर तुमची झोप यावेळी उठत असाल तर तुम्ही लघवी करण्यासाठी उठत असाल किंवा अचानक तुम्हाला जाग येत असेल तरी तुम्ही आनंदी राहावे. देव तुम्हाला संकेत देत आहे की विश्वासातील देव तुम्हाला संकेत देत आहे, तुमच्या आयुष्यात खूप प्रगती करणार आहात तुम्ही. तुमची शुभ सकाळ, शुभ काळ रात्रीपासूनच सुरू होत आहे. म्हणजेच पहाटे चार ते पाचच्या दरम्यान तुम्ही उठता, जेव्हा आपला देव परमेश्वर आपल्यावर प्रसन्न असतो, विश्वाची सर्व शक्ती आपल्यावर प्रसन्न असते, तेव्हाच आपण आपल्या झोपेतून जागे होतो. म्हणूनच जेव्हा जेव्हा तुम्ही पहाटे चार ते पाचच्या दरम्यान उठता तेव्हा त्यावेळी तुम्हाला देवांचे भगवान महादेव यांचे स्मरण करावे लागते. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा लागतो आणि नंतर पुन्हा झोपी जावे लागते. हा काळ खूप पवित्र असतो. हा ब्रह्ममुहूर्त आहे. भक्तांनो, जर तुम्ही या वेळेत जागे होत असाल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुम्हाला तुमचा चांगला काळ लवकरच सुरू होणार आहे. देव तुमच्यावर प्रसन्न आहे. देव तुम्ही केलेल्या कामावर प्रसन्न आहे. म्हणूनच हे काही देव तुमचे संकेत देत आहे.
हे संकेत तुम्ही समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमच्या स्वप्नात भूत आणि आत्मा देखील येत असतील तर काही संकेत आहेत, त्यांना ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. या संकेतांना ओळखून आपण आपल्या आयुष्यात येणारे दुःख टाळू शकतो. म्हणूनच आपल्याला हे संकेत मिळतात. जर तुम्हाला स्वप्नात साप दिसला तर तुम्ही खूप काळजी घेतली पाहिजे. हे चांगले लक्षण नाही, ते अशुभ चिन्ह मानले जाते, अशुभ लक्षण आहे अशा की येणाऱ्या काळात तुमच्यामध्ये मोठे संकट येऊ शकते. घराभोवती कोणत्याही ठिकाणी सर्पदेवताचे मंदिर असेल तर तिथे जा आणि सर्पदेवाला नारळ पण नारळ अर्पण करा आणि थोडे दूध अर्पण करा. हा उपाय करा आणि मी तुम्हाला पुढील गोष्टींकडे जर तुम्हाला स्वप्नात लहान मुले दिसली तर हो, लहान मुले किंवा एखादी लहान मुलगी जरी तुम्हाला दिसली तर खूप चांगले लक्षण मानले जाते. असे मानले जाते की येणाऱ्या काळात तुमच्या आयुष्यात खूप आनंद येणार आहे. आणि जर तुम्ही उंचावरून पडत असाल तर भक्तांनो, छतावरून पडत असाल असा जर तुम्हाला स्वप्न पडले किंवा तुम्ही डोंगरावरून पडत असाल तर देखील एक चांगले लक्षण मानले जाते. हे असे मानले जाते की जर आपण स्वप्नात उंचावरून पडत असाल तर आपण आपल्या वास्तविक जीवनात खूप प्रगती करतो. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बरीच माहिती दिली आहे. जर तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल तर तुमच्या जीवनाला चांगली दिशा देणे तुमच्यासाठी खूप सोपे होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री swamisamarth.